मेंगडेवाडी या ठिकाणी गणेश मंदिर पुरातन वर्षापासून हे आहे आणि या गणेश मंदिरामध्ये प्रत्येक महिन्याला संकष्टी चतुर्थीला असंख्य भाविक येतात. या देवस्थानचं बाबतीत बोलायचं झालं तर हे देवस्थान जागृत असं देवस्थान आहे आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून या देवस्थानची फार मोठी ख्याती आहे. ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी देवस्थानवर श्रद्धा ठेवून जे जे आपल्या मनातील इच्छा व्यक्त केल्या त्या पूर्ण होण्यामध्ये या देवस्थानचा फार मोठा वाटा आहे आणि ते पूर्ण होतात आणि त्याची प्रचिती अनेक लोकांना या ठिकाणी आलेली आहे. हे देवस्थान प्रसिद्ध असं देवस्थान आहे आणि या देवस्थानच्या बाबतीत ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी अनेक लोकांनी मोठं योगदान दिलेलं आहे. मग त्यामध्ये रमेश शेठ येवलेंसारख्या माणसानं या ठिकाणी 1.25 किलो चांदी मागच्या अंगारकी चतुर्थीला दिली. त्याचप्रमाणे याच गावचे युवा उद्योजक योगेश शेठ मेंगडे यांनी सुद्धा 13.5 तोळे सोन्याचा मुकुट त्या ठिकाणी देवस्थानसाठी दिलेला होता. त्याचप्रमाणे याच गावचे युवा उद्योजक कानिफनाथ शेठ मेंगडे यांनी सुद्धा आता 4 किलो चांदी या देवस्थानसाठी दिलेली आहे आणि आता देवस्थानचं या ठिकाणी जीर्णोद्धाराचं काम चालू आहे आणि या जीर्णोद्धाराच्या कामासाठी सुद्धा मोठ्या संख्येनं या ठिकाणी देणगी येत आहे आणि या ठिकाणी मी आव्हान करतो की या जीर्णोद्धाराच्या कामासाठी सर्व भाविक भक्तांनी सढळ हाताने मदत करावी अशी मी या ग्रामस्थांच्या वतीनं, गणेश देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सर्वांना नम्र विनंती करतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.